कडवा पाणीपुरवठा योजनेसाठी साकूर फाटा येथून कडवा पंपिंग स्टेशनकडे सुमारे साडेसात किलोमीटरची अकरा केव्हीची वीजवाहिनी टाकण्याचे काम हाती घेण्यात आले. त्यातील काही ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या विरोधामुळे लाईन टाकण्याचे काम रखडले होते. त्यामुळे या योजनेचा वीज पुरवठा सुरू करण्यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी पुढाकार घेत बुधवार दिनांक तीस डिसेंबर रोजी स्थानिकांसोबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे ऐंशी कोटी खर्च करून सिन्नर शहरासाठी कडवा धरणातून पाणीपुरवठा योजना राबवण्यात आली आहे. इगतपुरी तालुक्यातील साकूर फाट्यावरील सव्वा दोन किलोमीटर अंतरावरील वीजवाहिनी टाकण्याचे काम बाकी असल्याने पूर्ण क्षमतेने पंपिंग करता येत नाही. स्थानिक शेतकरी आणि व्यावसायिकांचे नुकसान न करता चर्चेतून तोडगा निघणे अपेक्षित आहे. येत्या सात दिवसात येथील स्थानिकांनी वीजवाहिनी नेमकी कुठून आणि कशी टाकायची याचा पर्याय न दिसल्यास शासकीय नियमानुसार वीजवाहिनी टाकून पाणीपुरवठा योजनेचा वीज पुरवठा सुरू करण्यात येईल, असा इशारा या बैठकीत आमदार माणिकराव कोकाटे यांनी दिला. या बैठकीत इगतपुरीचे तहसीलदार परमेश्वर कासुळे, सिन्नरचे प्रशिक्षणार्थी तहसीलदार मराठे, मुख्याधिकारी संजय केदार, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, कार्यकारी अभियंता मंगेश प्रजापती, सहाय्यक अभियंता अमित धोरण, तलाठी तुषार सूर्यवंशी, पाणीपुरवठा विभागाच्या हेमलता दसरे आदींसह स्थानिक नागरिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी दत्ता जोशी.
उद्या आणि लगेच टेंडर निघेल उद्या दोन चार दिवसामध्ये. आणि ह्या सगळ्याच एक्सप्रेस फीडर तुम्हाला जो साकरून येतोय पन्नास किलोमीटर, तो तुम्हाला आता खामराळून जोडला जाणार आहे. म्हणजे तुमचा हा कायमचा प्रश्न भेटेल. दुसरी पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, डिमांड असेल तर पॉवर ट्रान्सफॉर्मर आपण एक वाढू ना त्याच्यामध्ये. आणि तिसरी महत्वाची गोष्ट आहे, मला एक सांगा साहेब तुम्ही, मला एक भरवीचं एक सबस्टेशन सुरू करायचं आहे, त्याच्यात त्याची काय आहे सध्याची स्थिती काय आहे?
सर, भरवीचं जे सबस्टेशन होतं ना, ते याला दीनदयाळमध्ये होतं ते आपण त्याला परदेश वाढीला केलं त्यावेळेस.
नाही, नवीन प्रपोज करा ना एक सबस्टेशन, मी तुम्हाला सांगितलं ना, नवीन प्रपोज करा.
Yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
आणि आता मग याच्यामध्ये यांचं म्हणणं आहे का कॅनलच्या बाजूने जाऊ शकते का?
नाही सर, मला बेसिक प्रश्न व्यापाऱ्यांना असं सांगायचं आहे, आता एक पुढे बिल्डिंग समोर उभी राहील, आपल्याला एक्सप्रेस फीडरचा किंवा कमर्शियल चोवीस तासाचा सप्लाय घ्यायचा. आपण स्वतः जी आता आपल्याला त्याची गरज वाटत नाही, आता पोलची अडचण आज वाटते आपल्याला, पण भविष्यात जर लांबून लाईन गेली त्या एक्सप्रेस फीडरची, तेच ते कमर्शियल वाल्याला एक छोटेसे सिंगल फेस ट्रान्सफॉर्मर घ्यायचा, थ्री फेस टाकायचा, तर पुन्हा लांबून तुम्हाला लाईन जवळ येणार नाही.
आता पाच सहा फूट येणारच आहे ना मग. पाच सहा फूट येणार, मग आता
वैयक्तिक ज्याला वैयक्तिक ज्याला वैयक्तिक ज्याला घ्यायचे
वैयक्तिक ज्याला घ्यायचे
हे बघा साहेब, आपण नगरपालिकेने हा फीडर केल्यानंतर भविष्यात आपण एखादा आपल्या सिस्टममध्ये पण एखादा ट्रान्सफॉर्मर टाकून ह्या लोकांसाठी ते स्वतंत्र त्याच्यावर टॅप परमिशन जातं नगरपालिकेतून, आपण भविष्यात करू शकतो.
साहेब, तुम्हाला इथे कोणीच अडचण नाही. सिन्नर नगरपालिकेला लाईट यायला कोणाचीच अडचण नाही, पण हायटेक प्रॉब्लेम पहिले सॉल्व्ह होते, लाईटच नाही. आणि त्याच्यात तुमच्या मनमानी दिलं कोरोना काळामध्ये तुम्हाला स्वतःचा आतमध्ये होत होता, दहा लाखाचं बिल दिले आणि मीटर बंद. म्हणजे हे हे जे तुम्ही जे करताय ना, हे महानगराच्या बाबतीत पूर्ण शंभर टक्के यांचं नियोजन नाही, लक्ष नाही. गावागावामध्ये पोल पडले, तारी उसात ओढून गेलाय, मोठी पुढे बसले, ज्यांच्या मोठी चालू त्यांना दिलं नाही, ज्यांच्या नाही चालू त्यांना दिलं.
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ऐंशी कोटी रुपये सरकारचे खर्च झालेले, सरकार लाईट घेणार नाही. तुमच्या सल्ल्याने लाईट मिळाली तर घराचे बळाने घ्या, तो काही इश्यू नाही. सरकार एवढा खर्च झाल्यावरती पाणी पुरवठा बंद करण्यासाठी सरकार गप्प बसेल का? नाही बा. पण तुमच्या सर्व विश्वास घेऊन तुमच्या सोयीने काय करता येईल हा विचार आमच्या मनामध्ये. तुमच्या विरोधात जाऊन काय करता येत नाही, बळाचा वापर करून कोणी तहसीलदार उभे राहतील, कोण उभे करून घेतील, तुम्हाला काय करणार, विरोध करणार आहे, माराव्या करतील, याच्यात काय करणार? सरकारी कामामध्ये हे शेवट्याच्या लोकांनी येऊन पाहिलं का पाच स्थळ होते, त्या लोकांनी पुन्हा जमीन नाही लावून देऊन टाकला. तेव्हा असा नका विचार करू तुम्ही की आपल्याला तुमचा प्रश्न मिटला पाहिजे. शिवाजी राजे म्हणले ती गोष्ट बरोबर आहे, तुमच्या केवीस केवीला सप्लाय व्यवस्थित मिळत नाही, ही गोष्ट मला पण मान्य आहे. जाऊ द्या, तुम्ही आता घ्यायचंच नाही म्हणल्यावर असं आपल्याला करता येणार नाही.
आमचा घ्यायचा हा हा विषय नाही, पण काहीतरी पर्याय काढला पाहिजे.
तुम्ही तुम्ही पर्याय घ्या ना मला, तुमचा
मग समोरून घेऊ नका ना साहेब, तुम्ही आजही पण
तुमचा सगळा पर्याय मला मान्य आहे, तुमचा सगळा पर्याय आज हे बघा, तुम्हाला लाईट कुठं येते की नाही, पण ज्याच्या कोणाच्या वावरामध्ये कोणाच्या वावरात कोण आले नाही आले.
तुमचा विषय येते साहेब, बाकी बोलत नाही, सर्वांनी विरोध केलेला आहे, सर्व शेतकरी बसलेले, आमचं काही मत नाही, पण तुम्ही काही पर्याय पर्याय काढला पाहिजे.
शेतकऱ्यावर शेतकऱ्याचा काही संबंध नाही त्याच्याशी.
आमचं सर्वात महत्वाचा पर्याय
अहो नॅशनल हायवेच्या जागेमध्ये शेतकरी कुठे जमीन आहे?
मी काय साहेब, आता आम्ही ना एक मिटिंग घेतो.
नाही नाही समोर
आम्ही जेवढे आहे ना समजा तेवढे अं, तीन पर्यायपैकी कोणतरी एक पर्याय आम्ही
हं? मला पर्याय का तुम्ही तुम्ही सांगा तो पर्याय मी घेतो ना.
नाही, आम्ही साहेब
आम्हाला दहा पाच लाख रुपये जास्त झाला तरी आमची तयारी.
एस एम बी टीचा पर्याय आणि तुम्ही जर
एस एम ला डिपार्टमेंट नाही म्हणतो ना.
आणि.
त्यासाठी मी दोन वेळा मिटिंग घेतल्या, मुख्य अभियंता ज्या मॅडम आहेत त्यांच्याकडे मिटिंग घेतली. त्याच्यातून दोन गोष्टी या ठिकाणी पुढे आल्या. एक तर साकूर सबस्टेशन आणि दुसरा आमचं जुनळचं एक सबस्टेशन. असं दोन सबस्टेशनला व्होल्टेज मिळत नाही. पण त्याला पर्याय काय? त्याला पर्याय आमच्याकडे सिन्नरला खामराळ्यामध्ये एक एकशे बत्तीस केवीचं सबस्टेशन, तिथून जर एक बारा किलोमीटरच्या आपण लाईन टाकली स्वतंत्र आणि या दोन सबस्टेशनला तिथून जर आपल्याला फिटिंग दिलं तर आपला हा लोड शेडिंगचा प्रश्न कायमस्वरूपी या ठिकाणी मिटणार. तो एक प्रश्न आहे. आणि दुसरा एक प्रश्न त्याच्यामध्ये मी हेही त्यांना सुचवलंय की भरवेलला आपण एक जागा सरकारी जागा घेऊन त्या ठिकाणी केवीचे एक नवीन सबस्टेशन आपण उभं करू. म्हणजे सर्वसाधारणपणे या सगळ्या पट्ट्यातले जे इलेक्ट्रिसिटीचे प्रश्न आहेत लाईटचे, ते नव्वद पंच्याण्णव टक्के या ठिकाणी सॉल्व्ह होतील. त्यामुळे त्या संदर्भात आणखी आपल्याला काही बोलायचं असेल तर मला असं वाटतं की आपण ज्यांना ज्यांना काय बोलायचं त्यांनी सूचना करा, मग त्याच्यावरती आपण काय करू शकतो हे तुम्हाला मी सांगतो. मला काही लोकांना बोलायचं तुम्ही याच्यामध्ये चर्चा करा. आणि दुसरं मग तो लाईटचा प्रश्न आहे नगरपालिकेच्या संदर्भातला वॉटर सप्लायचा, त्याही संदर्भामध्ये तुमचं काय म्हणणं आहे ते मांडा, म्हणजे मग मला त्याच्यावरती तुमच्याशी हितगुज करून पुढे जाते नाही करता येणार आणि तुमचा फॉल्ट झाला तर त्याचा आम्हाला चेक नाही करता येणार. त्यामुळे आम्हाला त्या एकाच पोलवरती दोन एक्सप्रेस फीडर देता येणार नाही असं त्यांचं मत आहे. बरोबर आहे, एका फीडरवर नाही करता. त्यामुळे आता तो प्रश्न निर्माण झाला आहे. मग आता याच्यात तुम्ही एक आम्हाला पर्याय काय सांगा, ऑप्शन सांगा का बा याच्याऐवजी तुम्ही इकडून जा तिकडून जा. आणि जर कोणी एनओसी नसेल आम्ही आमचं दोन पाच लाख रुपये दहा लाख रुपये चार्ज खर्च झाले आमची तयारी. फक्त कसं आहे की आता ही सार्वजनिक योजना आहे, ही काही कोणाच्या वैयक्तिक योजना नाही. त्यामुळे काही ना काही मार्ग आपल्याला करावंच लागेल.
साहेब, त्याच्यावरती ब्रॅकेट टाकून चालू शकतात.
चालेल, त्यांनी गणेश आमची काय हरकत नाही.
शंभर टक्के विचारा साहेब, ब्रॅकेट टाकून चालू शकतात.
आजचा जो महावितरणच्या सर्व अडीअडचणींच्या संदर्भात ठेवलेल्या कार्यक्रमाचे आमचे आदरणीय आमदार कोकाटे साहेब आणि जमलेले सम सर्व आमचे महावितरणचे आदरणीय ग्राहक पासून बे म्हणजे स्वतंत्र फीडर त्याचे पैसे महानगर नगरपालिकेने पैसे स्वतःच्या खर्चाने करून साधारण बेचाळीस ते त्रेचाळीस लाख रुपये मंजूर करून ही काम लाईन घेतलेली आहे. आमदार साहेबांनी यापूर्वी दोन चार वेळेस विषय काढला की ते काम व्हायला पाहिजे, काम व्हायला पाहिजे, परंतु आम्ही त्यांना सविस्तर इथली माहिती दिली. हा जो फीडर घेतलाय आपण तो एस एम बी टीला त्यांची परमिशन घेऊन एक मोटर तात्पुरता सिन्नर तालुक्यात म्हणजे सिन्नर शहराचा प्रश्न मिटण्यासाठी एस एम बी टीचा अप्रुव्हल घेऊन त्याचं नाहरकत घेऊन ते आपण एक मोटर जोडली. आणि त्याच्यानंतर दुसरी मोटर जर जोडायची असेल, आपल्या साडेचारशे एच पीचा पंप आहे तो जोडायचा असेल, ती जी प्रस्तावित जी लाईन आहे आपल्या सबस्टेशन पासून निघणारी लाईन, ती पूर्ण लाईन झाल्याशिवाय आपल्याला एस एम बी टीचा तो लोड पण घेता येणार नाही. तो जो काही जुनी कंडक्टर साईज आहे, तो फीडर आहे, ती जी लाईन आपली रस्त्याच्या कडेने गेलेली आहे. साधारण साहेब अडीच किलोमीटर लाईन आता काम करणं बाकी आहे. साडेसात किलोमीटर पैकी अडीच किलोमीटर लाईन करणं बाकी आहे. आणि मी साहेबांना विनंती केली, साहेबांनी या कामामध्ये अगदी सुरुवातीपासून मी बऱ्याचशा गोष्टी साहेबांनी एम एस सी बीचा मी मला दोन तीन महिने झाले हजर झाल्यापासून आम्ही बघतोय, हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि सुरुवातीला जे काही लोकांनी विषय मांडले, लो व्होल्टेज असतील, हा विषय असतील, साहेबांनी एक जाणीवपूर्वक जी आता मगाशी साहेबांनी सांगितलं का जी आपली साकूरला जो सप्लाय आहे तो जो सातपूर एकशे बत्तीस वरून येतो, ती एकोणपन्नास किलोमीटरची लाईन आहे. साधारण ती लाईन चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वीची लाईन आहे. सर्व अर्बन एरियातून लाईन आलेली आहे. त्याचे कंडक्टर जो त्याची एजिंगमुळे त्याचे लो व्होल्टेज मिळणे, कंडक्टर ब्रेकडाऊन होणे, त्याच्यावर साहेबांनी मध्ये एक सविस्तर मिटिंग घेतली आणि तुम्ही हा एकशे बत्तीस खापराळून तो प्रपोजल करा. ते खापराळून आपल्याला साधारण वीस किलोमीटरची लाईन लागते, पहिल्यांदा पांढुर्ली सबस्टेशन, नंतरचं साकूर सबस्टेशन, आणि ही लाईन झाल्यानंतर हा प्रश्न शंभर टक्के इथले जे काय आता आदरणीय सर्व ग्राहकांनी जे काही सांगितले लो व्होल्टेज मिळत नाही, आम्हाला व्होल्टेज कमी मिळतं, तर साहेबांनी ह्या विषयावर अगदी आमच्या हेड ऑफिसपर्यंत इतका फॉलोअप केलाय, इतका फॉलोअप केलाय आणि ते अंतिम स्टेजला काम आहे. एकदा तेहतीस केव्ही खापराळून झाल्यानंतर हा प्रश्न कायमचा सुटेल.
आता काय बरं का साहेब,
नवीन काम फक्त ते सोपं पडतं.
चर्चा करू ना, प्रत्येक ऑप्शनवर चर्चा करू.
नाही त्याच्यात काय होतं नाही साहेब, आमचा म्हणण्याचा उद्देश असा का आता समजा जर साकूरवाले म्हणते आमच्या साईडने नाही घेतले पाहिजे, पिंपळगाव डुकरावाले म्हणजे आम्ही म्हणतो आमच्या साईडने घेतले नाही पाहिजे. आज जर तशी आमची परिस्थिती बघितली, आता आपण सबस्टेशनकडे जर नजर मारली तर तिकडने येताना पूर्ण पिंपळगाव डुकराच्या हातीतून जे पोल आहे ते तुम्हाला मोजता पण येणार नाही एवढे पोल आहे. आता त्याच्यात परत जर नवीन जर टाकायची म्हटली तर शेतकऱ्यांनी करायची काय, जागा येणे होती ना, हवे शेजारच्या जागा असताना येणे होती ना साहेब.
काही परवानगी घेतली नाही तर फक्त याला काहीतरी पर्याय का, कारण ते तुम्हीच करू शकता. प्रशासनाच्या विरोधात आम्हाला वेळोवेळी ते होऊ शकते. तर हा प्रयत्न तुम्ही तिकडं लाईट न जाता इथं काहीतरी नाही बुवा, स्वतः पोल तुमची वाढवणं किंवा ते तारखा जर जास्त वापरू का होईना तर जुन्या पद्धतीत काम करा, तर त्याबद्दल आम्हाला त्रास देऊ नका बा. आणि तसं आम्ही इथं म्हणजे तुमच्या मतदारसंघात भरपूर आहे, तसं ते नाही तेवढं फक्त तेवढं कृपा करावं आम्हाला.